जस्तगाव येथे अंत्यसंस्कारासाठी आलेल्या दहिगावमधील तरुणाचा हृदयविकाराने मृत्यू. एकाच दिवशी दोन दुःखद घटना. जस्तगाव येथे आज सकाळी घडलेल्या दोन वेगवेगळ्या पण मन हेलावून टाकणाऱ्या घटनांनी संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शेतकरी बाळकृष्ण बाबन चिकटे, वय 68 वर्ष, राहणार जस्तगाव यांनी कर्जाच्या ओझ्यामुळे मानसिक तणावाखाली येऊन गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना सकाळी 6:30 वाजता उघडकीस आली. दरम्यान या घटनेनंतर ग्राम दहिगाव येथील दीपक बाळकृष्ण अगडते, वय 32 वर्ष, हे मृतक बाळकृष्ण चिकटे यांच्या अंत्यसंस्कारासाठी जस्तगाव येथे आले असता अचानक त्यांना छातीत तीव्र वेदना जाणवल्या. त्यांना तातडीने तेल्हारा ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्यांना मृत घोषित केले. या घटनेची अकस्मात मृत्यूची नोंद पोलीस स्टेशन तेल्हारा येथे करण्यात आली आहे. दीपक हा मनमिळाऊ, प्रेमळ आणि कामाशी एकनिष्ठ तरुण म्हणून गावात ओळखला जात होता. दैनंदिन दिनचर्येत बकऱ्यांना शेतात चरायला नेणारा, साधा सरळ जीवन जगणारा हा युवक अचानक जग सोडून गेल्याने अगडते कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आजच्या दिवशीच दीपकचा मुलगा सार्थकचा 6वा वाढदिवस होता, जो सायंकाळी साजरा होणार होता. पण काळाने हा आनंदाचा क्षण दुःखात परिवर्तित केला. एकाच गावात घडलेल्या या दोन दुःखद घटनांमुळे दहिगाव व जस्तगाव परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. DCN news Telhara परिवारातर्फे दिवंगतांना भावपूर्ण श्रद्धांजली. DCN news करिता संपादक सागर खराटे, सहसंपादक संदीप सोळंके.